नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये जर बदक दिसला तर कोणते संकेत मिळतात. म्हणजे स्वप्नामध्ये जर आपल्याला दोन बदक दिसले किंवा स्वप्नामध्ये आपल्याला बदक पोहताना दिसला तर याचा अर्थ काय होतो. व्हिडिओ अतिशय इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, माणसाला स्वप्नही पडत असतात आणि आपण दिवसभर जे काही बघतो, जो काही मनामध्ये विचार करतो, अशा गोष्टी बहुतांशी आपल्याला स्वप्नामध्ये दिसत असतात. परंतु काही स्वप्न अशी असतात का ज्यांचा अर्थ आपल्याला लावावा लागतो. स्वप्न हे माणसाला भविष्यात घडणाऱ्या घटनांचे संकेत देत असतात. प्रत्येक स्वप्नाला काहीतरी अर्थ असतो, फक्त तो अर्थ आपल्याला समजला पाहिजे. स्वप्नांचे अर्थ जर आपल्याला व्यवस्थित कळाले तर आपल्याला त्याचा जीवनामध्ये चांगला उपयोग करता येतो. आज आपण बघणार आहोत की स्वप्नामध्ये बदक दिसला तर काय होते. तर मंडळी, स्वप्नामध्ये बदक दिसणे हे अतिशय शुभ संकेत असतात. तुमच्या आयुष्यामध्ये चांगल्या घटना घडणार असतील किंवा तुम्ही एखादी नवीन गोष्ट सुरू करणार असाल तर आपल्याला बदकाचे स्वप्न पडते. स्वप्नामध्ये बदक पाण्यामध्ये पोहताना दिसणे हे अतिशय शुभ असे संकेत मानले जातात. कारण बदक स्वैरपणे पाण्यात पोहताना दिसणे म्हणजे तुमची आर्थिक स्थिती भक्कम होईल, तसेच तुम्हाला धनप्राप्तीचे सुद्धा हे संकेत असतात. स्वप्नामध्ये तुम्हाला बदकांची जोडी पोहताना दिसली तर तुम्हाला कौटुंबिक स्वास्थ्य लाभेल, घरात सुख समृद्धी लाभेल, तुम्ही लांबचा प्रवास कराल किंवा एखाद्या चांगल्या पर्यटन स्थळाला भेट द्याल असे संकेत असतात. स्वप्नात तुम्हाला अनेक बदकं पाण्यामध्ये पोहताना दिसणे हा मात्र राजयोगाचा संकेत मानला जातो. समाजामध्ये तुमचा मान सन्मान वाढेल, प्रतिष्ठा वाढेल असे संकेत असतात किंवा एखादा मोठा उपक्रम सुरू कराल असाही त्याचा अर्थ होतो. स्वप्नामध्ये बदक मासे पकडताना दिसणं हे अचानकपणे धनलाभ होण्याचे संकेत मानले जातात. स्वप्नामध्ये बदकांची प्रणय क्रीडा पाहणे हे मात्र तुमच्या हातून एखादी चूक घडणं किंवा एखादी वाईट घटना घडणं किंवा एखादा चुकीचा निर्णय घडणं, एखादं मोठं नुकसान होण्याचे सुद्धा हे संकेत असतात. स्वप्नामध्ये आपण बदक पाळलेले आहेत असं दिसणं हे सुद्धा अतिशय शुभ संकेत मानले जातात. लवकरच एखादी चांगली बातमी तुम्हाला ऐकायला मिळेल. मात्र स्वप्नामध्ये मेलेला बदक पाहणे हे अशुभ संकेत असतात. तुमच्या उद्योग व्यवसायात किंवा तुम्ही ज्या क्षेत्रात कार्य करत आहात त्यामध्ये नुकसान होण्याचे संकेत आहेत. तर मंडळी, तुम्हाला हा बदकाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.